नमस्कार, मी सविता तोत्रे. तर मैत्रिणींनो, आता रात्रीचे साडेबारा वाजले तर आणि तुम्ही म्हणता की ताई एवढ्या रात्रीचं तुम्ही काय करताय, तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मी ब्लाऊज कटिंग करत होते. अगोदर अर्धे ब्लाऊज कटिंग केलेले आणि त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे केला. स्वयंपाक केल्याच्या नंतर जेवण वगैरे झाले तर आम्हाला जेवायला अकरा वाजतात. नितीनला लवकरच जेवायला दिलं होतं कारण त्याला औषधं खायची होते. आणि त्याच्यानंतर मग आता त्याला परत थोडंसं जेवायला दिलं आणि परत एक गोळी खायची होती, काही औषधं प्यायचे होते. तर बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट होत्या की नितीनची तब्येत आता कशी आहे, तर थोडीशी तब्येत बरी आहे त्याची, औषधं वगैरे चालू येतं, गोळ्या चालू येतात, ड्रॉप चालू येतं, डोळ्यामध्ये मलम टाकायचं असतं. तर आम्हाला झोपायला दोन अडीच वाजते तर आणि आता वाजलेत साडेबारा. तर नितीन काय करतो तुम्हाला दाखवते मी. काय करतो रे? आ
काय नाही, फोन बघतो.
फोन बघतो? नको बघू मोबाईल. त्याला सांगितलं मोबाईल बघू नको, पण त्याला कमेंट बघायच्या होत्या, कारण तो मला म्हणतो भरपूर दिवस झाले मी कुणी काय कमेंट केल्यात ते मी मला वाचून दाखवायला वेळ मिळत नाही, आणि म्हणून आता तो बघतोय कमेंट कोणी काय काय केल्यात त्या.
फेसबुकला पण चॅनल खोलला आहे. फेसबुकला Savita T fashion नावाने पेज बनवला आहे. तर फेसबुकला मी व्हिडिओ पण टाकतोय, रील्स पण टाकतोय, मोठे व्हिडिओ पण टाकतोय. कारण दोन चॅनल क्रिएट केलेत. एक तुम्ही फेसबुक एक तुम्ही फेसबुक रिक्वेस्ट टाकू शकता सविता तोत्रे नावाने, तिकडे आम्ही रील्स पोस्ट करतोय. आणि एक पेज बनवला आहे Savita T fashion नावाने, तिकडं मोठे व्हिडिओ टाकतोय. तर तुम्ही फेसबुकला कुठेही जा, Savita Totre Savita T fashion search करा आणि व्हिडिओ बघा, सपोर्ट करा.
आणि तुम्ही म्हणता की ताई
पहिले आम्ही रेग्युलर टाकत नव्हतो, तर आता रेग्युलर टाकतोय.
हा, तर आता भरपूर ताई म्हणल्या की नितीन तू जरा थोडंसं म्हणजे स्वतःकडे लक्ष दे आणि कशात तरी मन घालव, टेन्शन घेऊ नको, व्हिडिओ बनवत जा, रील्स बनवत जा, तुझ्याकडे काहीतरी कला आहे, तर जरी तुला तब्येत तुझी बरी नसली तरी पण थोडंसं हे कर, म्हणजे तुझं त्याच्यात मन लागन, आनंदी राहशील. आणि त्याला आनंदी ठेवण्यासाठीच आम्ही रील्स बनवतो. तर तुम्ही पण रील्स बघा. आणि मी आज सकाळी जो व्हिडिओ अपलोड केलाय तर तो अगोदर व्हिडिओ केलेला होता, म्हणजे नितीनची तब्येत बिघडायच्या अगोदर नाही का नितीन, तर तो व्हिडिओ आहे तो पूर्ण बघितला नाही, लास्ट लास्टला व्हिडिओ व्हिडिओ बघितलाय सगळ्यांनीच, लास्टला व्हिडिओ बघितलाय, स्क्रिप्ट केला व्हिडिओ डायरेक्ट, आणि अगोदर आणि मध्ये अजिबात व्हिडिओ बघितला नाही.
हम्म.
तुम्ही म्हणता कसं कळतं, तर मोबाईलमध्ये सगळं कळतं, कारण नाही का नितीन, तर नितीननीच बघितलं ते आणि तो मला म्हणतो मम्मी व्हिडिओ लास्टपर्यंत नाही बघितला, फक्त स्टार्टिंगलाच सुरुवातीला थोडासा एक दोन सेकंदाचा आणि डायरेक्ट लास्टला व्हिडिओ बघितलाय, मध्ये अजिबात व्हिडिओ बघितला नाही, आणि व्हिडिओ पण छोटाच होता. तर असं करू नका, प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही माहिती असते. ज्या नवीन शिकणाऱ्या ताई आहेत त्यांना काही माहिती नसतं, नवीन आपल्या चॅनलवर आलेले असतात तर त्यांना त्या माहितीची गरज असते. तर ज्या नवीन ताई शिकताय त्यांच्यासाठी हे व्हिडिओ मी असे बनवते आणि तुम्ही त्यांच्यापर्यंत शेअर करत जा, त्यांना पण त्याची काहीतरी हेल्प होईल, मदत होईल असं मला वाटतं. आणि कमेंट चांगल्या चांगल्या करत जा, सगळ्या ताई चांगल्या चांगल्याच कमेंट करतात, पण तरी पण सांगते, कारण काय होतं तुमच्या एका कमेंटनी एक एखाद्याच्या चेहऱ्यावर स्माईल येत असेल, एखाद्याला आनंद वाटत असेल, एखाद्याला दुःख विसरून आनंदी राहायला काहीतरी मदत होत असेल तर त्याच्यासाठी तुम्ही एक, एक लाईक करत जा आणि कमेंट पण करत जा, अशी मी विनंती करते तुम्हाला सगळ्यांना.
लवकरच आपले तीस के सबस्क्राईब पूर्ण.
हा, आणि आपले लवकरच तीस के सबस्क्राईब पण पूर्ण होणार आहेत. हे सगळं तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या कृपेने आणि तुमच्या सपोर्टने होतंय. आणि देवाचा तर साथ आहेच आपल्याला, समर्थ कृपा आहे आपल्यावरती, देवाची साथ आहे, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि तुमच्या सगळ्याचा सपोर्ट, त्यामुळे आज इथपर्यंत मी पोहोचू शकले. तर सगळ्यांच्या मनापासून खूप खूप आभार.
म्हणजे आप्पाचा व्हिडिओ पण व्हायरल झालाय, सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद.
असाच पुढे सपोर्ट करत राहा. हा, आणि आप्पाचा व्हिडिओ व्हायरल झालाय, तर त्याच्यामध्ये पहिल्यांदाच मिस्टरांना घेतलं होतं, म्हणजे नितीनच्या पप्पांना. आणि नितीनला आनंदी, हा मस्तीमध्ये केला, कारण एक आनंदी नितीनला आनंदी ठेवण्यासाठी एक करून बघितला आणि तो व्हिडिओ खरंच व्हायरल झाला, सगळ्याला आवडला.
सहज केला मस्तीमध्ये आम्ही आम्ही फक्त करून बघू.
तर सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. तर बऱ्याच ताईंनी कमेंट केला की आप्पांना पण व्हिडिओमध्ये घेत जा, तर त्याच्यासाठी आता आम्ही आप्पाला पण व्हिडिओमध्ये घेणार आहेत.
दोन लाख चौदा हजार वर गेलाय.
तर हे सगळं तुमचं प्रेम आणि तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट आहे, त्याच्यामुळेच हे शक्य झालंय. आणि असंच पुढं काय म्हणशील,
असाच सपोर्ट राहू द्या.
असाच सपोर्ट राहू द्या. आणि नितीनला आनंदी ठेवण्यासाठी आम्ही हे रील्स वगैरे बनवतो, नाही तर मी रील्स कधी बनवल्या नसत्या. ज्या ताई नवीन आहेत त्यांना माहिती नसेल त्याच्यासाठी सांगते की खरंच नितीनसाठी, नितीनला आनंदी ठेवण्यासाठी सगळं चालली खाटाटोप. आणि नितीनला त्याच्यातून थोडंसं जरा आनंद मिळाला तर त्याच्या चेहऱ्यावर थोडी स्माईल येते आणि तो जरा टेन्शन फ्री होतो त्याच्यासाठी. तर हे बघा, तुम्हाला खोटं वाटेल, हे एवढे औषधं येतं. आता हे पूर्ण औषधं म्हणजे हे सगळे ड्रॉप टाकीपर्यंत दोन अडीच वाजते ना आम्हाला झोपायला. आणि हे जे ब्लाऊज आहेत कटिंग केलेले ते पण दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, हे ब्लाऊज येतं एकाच कस्टमरचे येतं आणि पाच ब्लाऊज येतं, तर एकाच वेळेस कटिंग केलेत मी. आणि तुम्ही म्हणता की ताई एकदाच कसे कटिंग करायचे, तर काही छोटे मोठे ब्लाऊज पीस असतात त्याच्यासाठी आधी एक ब्लाऊज कटिंग करून घ्यायचा आहे आणि फोर टक्स डायरेक्ट कपड्यावरती, आणि नंतर मग तो बाकीचे ब्लाऊज पीस येते एकावर एक ठेवून घ्यायचे सगळे, चार असू द्या पाच असू द्या, त्याच्यावरती तो व्यवस्थित मांडायचा, म्हणजे ऍडजस्ट करता येतं आणि कटिंग करता येतं. असंच करून मी, गरम होतंय ना, फॅन बंद केलाय मी कारण व्हिडिओमध्ये आवाज येतो पंख्याचा त्याच्यासाठी.
गरम खूप होतोय म्हणून.
तर हे ब्लाऊज कटिंग करून घेतलेत. आणि बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट होत्या की ताई वयस्कर बाईचं ब्लाऊज कसं शिवायचं, कसं कटिंग करायचं. तर थांबा मी पुढचा कॅमेरा लावते आणि तुम्हाला दाखवते. हा ब्लाऊज आहे तो बेचाळीस साईजचा आहे, म्हणजे वयस्कर आई येतात त्यांचा ब्लाऊज आहे. आणि यांची पूर्ण उंची आहे, तुम्हाला ती पण सांगते मी, याची पूर्ण उंची साडेपंधरा आहे शिवून. म्हणजे तुम्हाला खोटं वाटन, कारण दरवेळेस मेजर जर बदललं तर मग मी काय करते, त्याच मेजरमध्ये पहिलं खोडते आणि परत तिथंच लिहिते. आणि जर ते एकदमच पूर्ण भरून खराब झालं तर नंतर मग नवीन पानावरती मेजर लिहिते. तर ही मी अशी वही केलेली आहे, सगळ्यांची मेजर माझ्याकडे लिहिलेले येतं. तुम्ही दहा वर्षांनी जरी ब्लाऊज शिवायला आलात तरी ते वहीतलं मेजर आहे ते तुम्हाला मिळणार असं मी लिहून ठेवते. आणि कायमचे कस्टमर आहेत त्यांचे सगळ्यांचे मेजर माझ्याकडे लिहिलेले आहेत. कोणाचंही मेजरचं मी ब्लाऊज घेत नाही, अंगावरच मेजर घेते, कोणाचंही ब्लाऊज मेजरला घेत नाही. तर हे बघा, हे पाठीचे भाग आहेत, हे कटिंग केले. तर हे बघा, हा एक ब्लाऊज आहे, हा मी डायरेक्ट कटिंग केला होता, म्हणजे चार पदरी अस्तर करून, जसं मी नेहमीप्रमाणे घडी दाखवते तसं कटिंग करून हा ब्लाऊज मी कटिंग केला होता. आणि नंतर मग बाकीचे ब्लाऊज आहेत ते छोटे मोठे तर ऍडजस्ट होत नव्हतं, त्याच्यासाठी मग तो ब्लाऊज आहे तो कटिंग करून मग मी हे बघा असं ठेवून कटिंग करून घेतलेत. हे आता हे तीन ब्लाऊज आहेत ते एकावर एक कटिंग करून घेतले आणि हे दोन ब्लाऊज आहेत ते वेगळे कटिंग केले, कारण तोच कपडा त्याच्यावर ठेवला आणि कटिंग केला. तर हा ब्लाऊज आहे तो चौवेचाळीस साईजचा आहे आणि छातीचा भाग आहे जास्त आहे. तर जास्त भाग असल्याच्या नंतर काय करायचं, आपल्याला क्रॉस पट्टी छोटी काढायची. जसं मी अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये दाखवले, क्रॉस पट्टी एकदम छोटी काढायची. आता तुम्हाला मी दाखवते क्रॉस पट्टी मी कशी काढली ती. हे बघा, हे बघा तुम्ही बघू शकता क्रॉस पट्टी एकदम छोटी काढली आहे आणि उंची आहे ती जास्त घेतलेली, म्हणजे साडे पंधरा उंची शिवून आहे, तर त्याच्यामध्ये तुमचं शिलाईमध्ये किती जातं ते ऍड करायचंय. गळा छोटा आहे, जर तुमचा गळा मा पाठीमागचा सात असेल तर तुम्ही काय करायचं, अर्धा इंच जास्त घ्यायचा गळा, म्हणजे शोल्डरमध्ये काय होतं अर्धा इंच जातं. आणि घडी ब्लाऊजची छातीचा एकचा चौथा भाग त्याच्यामध्ये दोन इंच मिळवायचंय. आणि जर एखाद्याला बीपीचा त्रास असेल तर तुम्ही काय करायचं, अडीच इंच मिळवायचं, म्हणजे आतून जास्त जागा राहते. असं नको की ब्लाऊज घातल्याच्या नंतर आतून जागा नाही राहिली, टाईट झाला, कारण कधी कधी चोरांग पण असतं. तर अगोदर एक शिवून बघायचंय आणि मग त्यांचं मेजर तुम्हाला कळालं की मग लिहून ठेवायचंय. जर तुमच्याकडे ब्लाऊज आलं मेजरला किंवा नवीन तुम्ही पहिल्यांदाच एखाद्याचं ब्लाऊज घेतलंय तर ब्लाऊज मेजरला घ्यायचंय आणि अंगावरचं पण मेजर घ्यायचंय, म्हणजे तुम्हाला समजेल की अंग चोर आहे की नाही ते समजेल. एका ताईंनी कमेंट केली होती की ताई फिटिंग व्यवस्थित येत नाही, तर मी भरपूर अगोदर व्हिडिओ अपलोड केलेले फिटिंग कशी करायची. आणि फोर टक्स ब्लाऊज हे डायरेक्ट मी कपड्यावर कटिंग करते, याची मी पेपर कटिंग करत नाही. आणि त्याची सोपी पद्धत मी दाखवलेली पण आहे, अगोदर जाऊन व्हिडिओ बघा. जे नवीन ताई आल्या त्या पाठीमागचे व्हिडिओ बघत नाही, तुम्हाला तो व्हिडिओ जर भेटला नाही किंवा तुम्हाला त्यातलं काही समजलं नाही तर मग मला कमेंट करा, मी त्याच्यावरती व्हिडिओ नक्कीच अपलोड करेन. हा पाठीमागचा गळा आहे, तर हा त्यांचा साडेसहा होता शिवून, तर साडेसहा त्याच्यामध्ये मग मी काय केलं, एक इंच वाढवले, कारण त्यांना थोडासा मोठा पाहिजे होता पहिल्यापेक्षा. कारण जशी आपली तब्येत वाढत जाते तशी आपली उंची पाठीमागून, आता समजा माझी ही पूर्ण उंची आहे तेरा आहे, तर तेरा उंची आहे आणि जर माझी तब्येत अचानक वाढली तर पूर्ण उंची तेरा ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही, पाठीमागून वरती जातो. एका ताईने बऱ्याच वेळा कमेंट केली की ताई ब्लाऊजची उंची आहे ती जास्त जरी घेतली तरी पण ब्लाऊज पाठीमागून वर जातो, तर असं का होतं? जर छातीचा भाग जास्त असला तर पाठीमागून ब्लाऊज वरती उचलतो, त्याच्यासाठी काय करायचं? तर पाठीमागची उंची तुम्ही किती वाढवली तर त्याने काही फरक पडत नाही. मेन असतं तो पुढचा भाग, पुढच्या भागाचा जो गळा असतो तो मोठा घ्यायचा नाही, कमी ठेवायचा. कमी ठेवल्यानंतर काय होतं, ब्लाऊजचा गळा जर पुढचा कमी असला तर ब्लाऊज आहे ना तो असा वरती राहतो, हे बघा असा वरती राहतो. म्हणजे आता मी पण ब्लाऊज घातलाय तर हा गळा आहे ना तो फक्त सहा साडेसहाच आला पाहिजे, किंवा कस्टमरला जर मोठा पाहिजे असला गळा पुढचा तर त्यांना सांगायचं तुमचा ब्लाऊज ऑटोमॅटिक पुढे येणार, कारण हे शोल्डर आहे ते इथं बसत नाही, डायरेक्ट पुढे येतं, असं होतं. तर तुम्ही ते करून बघा. किंवा छातीचा भाग आहे, छातीच्या भागाचा हा जर फोर टक्स ब्लाऊज असेल तर फोर टक्स ब्लाऊजला पफ जास्त आला पाहिजे. पफ जास्त जर आला नाही तो ब्लाऊज जर चपटा बसला, सपाट बसला तरी पण पाठीमागून ब्लाऊज उचलतो, असं पण होतं. एखाद्याची उंची जास्त असेल म्हणजे हाईट जास्त असेल आणि छातीचा भाग अजिबात नसेल तर काही प्रॉब्लेम येत नाही. पण छातीचा भाग जास्त असेल तर पाठीमागची बाजू ती पुढे ऑटोमॅटिक येते. तर त्याच्यासाठी काय करायचं ते तुम्हाला असं सांगून समजणार नाही, तुम्हाला मी त्याच्यावरती व्हिडिओ ताई करूनच दाखवीन. तर भरपूर दिवस मला व्हिडिओ बनवता आला नाही, काही काम करता आलं नाही, त्याच्यामुळे मला तुमच्या कमेंटवरती व्हिडिओ बनवता आला नाही. मला मी कामच केलं नाही तर व्हिडिओ कसं बनवणार, असं पण झालं. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये जसं बोललं, नितीनची तब्येत बरी नव्हती, आता थोडं त्याला बरं वाटतंय, तर इथून पुढे व्हिडिओ येतील, टेन्शन घेऊ नका. आणि तुमच्या कमेंटचा रिप्लाय पण येईल. काही कमेंटचा रिप्लाय राहून गेला असेल तर त्याच्याबद्दल सॉरी, त्यांना पण मी रिप्लाय देईनच लवकर. पण काही कमेंट अशा असतात की मोठ्या असतात आणि कमेंटमध्ये रिप्लाय देता येत नाही, त्याच्यावर व्हिडिओज बनवायला लागतो, तर त्याच्यासाठी रिप्लाय मी देत नाही. तर थोडं समजून घ्या, काही अडीअडचणी असतात त्याच्यामुळं, आणि तुम्ही खूप समजून घेतात, सगळ्यांच्या मनापासून खूप खूप आभार. तर मैत्रिणींनो, आता ही ब्लाऊज कटिंग वगैरे करायचे, नितीनचे औषध वगैरे टाकायचे आणि नंतर आम्ही झोपणार आहेत. म्हणजे झोपायला आम्हाला दोन अडीच वाजतात आणि परत लवकर उठायला लागतं. अशी आमची रुटीन पहिल्यापासूनच चालू होती. पण मध्येच असं काही आपल्या घरात असे काही प्रसंग आले की सगळी रुटीन चेंज होती. तर आता परत नव्याने कामाला सुरुवात केली आहे. तर सगळ्यांनी व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, स्किप करू नका. जो सकाळी मी व्हिडिओ टाकला होता तो बघितला नाही शेवटपर्यंत, तर कुठेतरी मनाला लागलं की आम्ही काहीतरी मनापासून शिकवते, मनापासून काहीतरी दाखवते, तर काही ताई आहेत त्या बघत नाहीत व्यवस्थित. आणि जर तुम्हाला बघायचं नसेल तर तुम्ही नका बघू, माझं काही जबरदस्ती नाहीये. पण एखाद्या नवीन ताई शिकत असेल तर तिला पण सपोर्ट करा, तिला पण व्हिडिओ दाखवा, तिच्यापर्यंत तो व्हिडिओ पोहोचण्याचं काम करा. किंवा त्या लांब राहत असतील तुमच्यापासून, तुमची मैत्रीण असेल, तुमची एखादी नणंद असेल, भाऊजाई असेल, तर त्यांना त्या व्हिडिओची गरज असेल तर तुम्ही त्यांना शेअर करा व्हिडिओ, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि छान छान कमेंट करा, काही लक्षात नाही आलं तरी कमेंट करून विचारा. आणि भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.